नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. ज्ञानदीप ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि सर्वांच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सपोर्टमुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळे आणि सपोर्टमुळे मला आज प्ले बटन भेटलेलं आहे. आणि प्ले बटन भेटलेलं बरेच दिवस झालं, पण सर्वांच्या कमेंट्स होत्या की तुम्ही प्ले बटन दाखवा, प्ले बटन दाखवा. त्यासाठी मी आज प्ले बटन तुम्हाला दाखवणार आहे. तर मला हे भेटलेलं जे प्ले बटन आहे ते तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे, आणि हे प्ले बटन तुमचंच आहे, तुमचा पण अधिकार तेवढाच आहे की जेवढा माझा आहे तेवढा प्ले बटनवर, कारण तुमच्या सपोर्टमुळेच हे मला भेटलेलं आहे. त्यामुळे असाच सपोर्ट आणि असाच आशीर्वाद तुमचा माझ्याशी कायम राहू द्या आणि असाच मला सपोर्ट करत राहा. धन्यवाद सर्वांचे, सर्वांना thank you.